नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण लाखे the Combinewalaच्या यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक वेगळा आणि कन्फ्युजिंग असणारा नवीन कार्य आपण दोन समाजसुधारकांचा अभ्यास आजच्या या लेक्चरमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला मागच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की विष्णुशास्त्री पंडित आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर या तिन्हीमध्ये काय रे मित्रांनो आपल्याला कायम कन्फ्युजन होतं. परंतु आपण जे अगोदरचं लेक्चर पाहिलं त्या लेक्चरमध्ये आपण काय केलेलं आहे, आपण कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा अभ्यास केलेला आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पण करणार आहोत मित्रांनो, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि विष्णुशास्त्री पंडित या दोन समाजसुधारकांचा अभ्यास आपण काय रे तुलनेने करणार आहोत. लक्षात आलं? इतिहास हा इतका मस्त विषय आहे ना मित्रांनो, परंतु इतिहासाचा अभ्यास करताना तितक्या ताकदीनं आणि मित्रांनो सहजतेनं सोप्या भाषेमध्ये आपण काय करत आहोत, समजून घेत नाहीत. आणि इतिहासाचा अभ्यास तुलनेने किंवा पाठांतर कसं करायचं, ट्रिक लावून पाठ कसं करायचं किंवा मग परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टीच कशा लक्षात ठेवायच्या, अशा पद्धतीने आपल्याला कोणी सांगणारं मार्केटमध्ये तितकंसं अवेलेबल होत नाही. म्हणून काय रे आपण एक वेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना नेमकी गरज काय आहे, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी काय गरजेचं आहे आणि विद्यार्थ्याचं कन्फ्युजन नेमकं कशा पद्धतीने होतं, या सगळ्या गोष्टी ओळखून मी काय रे ही आपल्या यूट्यूबला एक काही महत्त्वाचे महत्त्वाचे लेक्चर्स आपण घेतो आहोत. लक्षात आलं? ठीक आहे. तुम्हाला या नोट्सची जर पी डी एफ हवी असेल मित्रांनो तर आपलं टेलिग्राम जे चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला या नोट्सची पी डी एफ मिळेल आणि या टेलिग्राम चॅनलचे लिंक मी तुम्हाला काय करतो आहे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये देतो. चला आपण आता काय डायरेक्ट पाहूया, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि विष्णुशास्त्री पंडित या दोन्हीचा अभ्यास आपण आज करणार आहोत. चला बघूया. त्यानंतर मित्रांनो आता विष्णुबुवा ब्रह्मचारी जे आहेत मित्रांनो त्यांचा जन्म जो आहे मित्रांनो, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म हा कुलाबा या ठिकाणी म्हणजे रत्नागिरी शिरवली या गावामध्ये झालेला आहे. लक्षात आलं? आणि अठराशे पंचवीस ते अठराशे एकाहत्तर हा त्यांचा कार्यकाळ आहे. मी काय म्हटलं तुम्हाला की कुठल्याही समाज सुधारकाचा जो कार्यकाळ आहे तो महत्वाच्या महत्व तुम्ही म्हणताल की सर तुम्ही म्हणता की सगळंच पाठ करायचं, सगळं पाठ करायचं नाही मित्रांनो, परंतु जे इम्पॉर्टंट आहे मला सांगा. आता एखादा प्रश्न आहे, त्या प्रश्नामध्ये चार काय दिलेले आहेत मित्रांनो, समाज सुधारक आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत, परंतु तुम्हाला तुम्हाला त्यामधल्या किमान दोन समाज सुधारकांची जर कार्यकाळ माहीत असतील ना तर तुम्ही डायरेक्ट एलिमिनेट त्यांना करू शकता, कारण ही घटना ह्या काळामध्ये झालेली नाही एवढं जरी तुम्हाला माहीत असलं तरी तुमचं अर्ध तुम्ही काय रे प्रश्नाचं सोल्युशन पर्यंत पोहोचू शकता असं मला म्हणायचं. म्हणून काय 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 करायचं, महत्वाच्या महत्वाच्या समाज सुधारकांचा आपण काय करायचं, कार्यकाळ लक्षात ठेवायचा आहे. आता विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणून जरी ओळखत असले मित्रांनो तरी त्यांचं खरं नाव काय आहे मित्रांनो, विष्णू भिकाजी गोखले. आणि यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. कळलं तुम्हाला? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं खरं नाव काय आहे, विष्णू भिकाजी गोखले. कळलं? ब्रह्मचारी गोखले, ब्रह्मचारी गोखले, व्हेरी गुड. त्यानंतर मित्रांनो त्यांचा खूप वेदांचा अभ्यास होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी वर्तमान दीपिका या वृत्तपत्रातून धर्मावरील टीकेला काय रे उत्तर दिलेलं आहे. म्हणजे त्या काळामध्ये काय होतं मित्रांनो, ख्रिश्चन धर्मीय जे धर्मगुरू होते ते हिंदू लोकांचं धर्मांतर करत होते आणि त्या धर्मांतराची जी पद्धत होती मित्रांनो ही फार वेगळी होती आणि त्या धर्मांतराच्याच गोष्टीवरती मित्रांनो त्या ख्रिश्चन धर्मगुरूंना किंवा त्या धर्म करणाऱ्या ते सगळे जे लोक होते त्या लोकांना उत्तर देण्यासाठी मित्रांनो त्यांनी काय केलं होतं, वर्तमान दीपिका या वृत्तपत्रातून मित्रांनो काय केलं होतं, ख्रिश्चन धर्मगुरूंना प्रत्युत्तर दिलं होतं, हे लक्षात ठेवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचं फेमस जी गोष्ट काय आहे ती म्हणजे ख्रिश्चनांविरुद्ध व्याख्यान मित्रांनो त्यांनी समुद्र किनारीचा वादविवाद हा विल्सन या नावाच्या व्यक्तीबरोबर त्यांनी केलेला आहे. आणि हा जो वादविवाद आहे, ही जी चर्चा आहे, ही चर्चा धर्मावरील चर्चा खूप त्यावेळेस प्रसिद्ध होती आणि यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. मी काय काय सांगितलं तुम्हाला, एक त्यांचं नाव यावरती प्रश्न विचारलेला आहे, त्यानंतर वर्तमान दीपिका यावरती प्रश्न विचारलेला आहे, त्यानंतर मित्रांनो समुद्र किनारीचा वादविवाद यावरती देखील आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. हे तिन्ही गोष्टी यांच्याबद्दल महत्त्वाच्या आहेत. कळलं तुम्हाला? आयोगाच्या प्रश्न विचारण्याच्या जागा ठरलेल्या आहेत आणि त्या जागा आपल्याला ओळखून आपल्याला तिथेच अभ्यास करायचा आहे. कळलं? आता कुठलाही समाज सुधारकाचा अभ्यास करताना काय करायचं, समाज सुधारक वाचायचे, त्यानंतर पीवायक्यू करायचे, पीवायक्यूचा अंदाज घेऊन काय करायचं, समाज सुधारकामधल्या गोष्टी पाठ करायच्या. अशा पद्धतीने अभ्यासाची पद्धत असते. कळलं तुम्हाला? ठीक आहे. त्यानंतर पुढे पाहूया. पुढे आता महत्वाची गोष्ट काय, एक खूप छोटा आणि थोडंच आहे हे सगळं त्यांच्याबद्दल. तर एक एक पाहिलं आपण समुद्रकिनारीचा वादविवाद, त्यानंतर पाहिलं वर्तमान दीपिका आणि त्यानंतर मित्रांनो आपण काय पाहिलेलं आहे, वेदोक्त धर्मप्रकाश. लक्षात आलं तुम्हाला? वेदोक्त धर्मप्रकाश हा वैदिक धर्माचा अभिमान सांगणारा ग्रंथ देखील कार्य त्यांनी लिहिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याबद्दल मित्रांनो त्यांची ग्रंथ आणि त्यांचे पुस्तकं वर्तमानपत्र एवढंच आपल्याला पाठ करायचं आहे, ह्याच्या पलीकडे आयोग जात नाही आणि आपण देखील कार्य अभ्यास तिथेच करायचा आहे. लक्षात आलं? आता त्यांची ग्रंथ संपदा, आता मला सांगा वर्तमान दीपिका हे त्यांचं वृत्तपत्र आहे. लक्षात आलं? आता आपण काय पाहतोय, त्यांची ग्रंथ संपदा पाहतो आहोत. लक्षात आलं? एक आता एक आहे भावार्थ सिंधू, यावरती प्रश्न विचारून गेलेला आहे. त्यानंतर वेदोक्त धर्मप्रकाश, सुखदायक सत्य सुखदायक राज्य प्रकरणी निबंध यावरती प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. कळलं? हे पाठ करा. काय? सुखदायक राज्य प्रकरणी निबंध यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बोधसागर रहस्य, सेतुबंधानी टीका आणि समुद्र किनारीचा वादविवाद आणि सहज स्थितीचा निबंध अशा प्रकारची सात मित्रांनो काय आहेत रे, ही सात ग्रंथ आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे आहेत. आता सात जरी तुमचे नाही लक्षात राहिले ना, तुम्ही काय करा, एक लक्षात ठेवा भावार्थ सिंधू.
कळलं? त्यानंतर मित्रांनो सुखदायक राज्य प्रकरणे निबंध हे एक लक्षात ठेवा आणि समुद्र किनारीचा वादविवाद असे तीन जरी तुम्ही लक्षात ठेवले तरी मित्रांनो बास होतात, कारण यावरतीच आयोग प्रश्न विचारतं. ज्यांचं पाठांतर चांगले त्यांनी सगळे पाठ करायला काहीही हरकत नाही. कळलं? आपण जेवढं जास्त वाचू, जेवढं आपण काय करू मित्रांनो, आपण काय करू जेवढं जास्त आपण काय करू पाठांतर करू तेवढं आपल्याला परीक्षेमध्ये फायदाच याचा होणार आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. समजतंय? अशा पद्धतीने आपण आता पुढे पाहूया. पुढे त्यांच्याबद्दल फार महत्त्वाची गोष्ट ही ग्रते माडखोलकर यांनी म्हटलेली आहे आणि ते काय म्हणतात मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रातला पहिला कम्युनिझमचा प्रतिपादक अशा पद्धतीचे काय रे अशा पद्धतीची त्यांना उपाधी दिलेली आहे. कुणी दिली? माडखोलकरांनी दिली आणि त्यांना पहिला कम्युनिझमचा प्रतिपादक अशा पद्धतीची उपाधी दिलेली आहे. आणि अठराशे सहासष्टला मित्रांनो विष्णुशास्त्री पंडित यांच्यासोबत त्यांनी मित्रांनो पुनर्विवाह उत्तेजक मंडळी हा ग्रंथ लिहिलेला आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. सॉरी, ही एक संस्था स्थापन केलेली आहे, ग्रंथ नाही, या संस्था स्थापन केलेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. समजतंय तुम्हाला? समजलं? काय काय बघितलं आपण? एक तर वर्तमान दीपिका लक्षात ठेवा, त्यानंतर समुद्र किनारीचा वादविवाद लक्षात ठेवा, वेदोक्त धर्मप्रकाश लक्षात ठेवा, कळलं? आणि त्यानंतर मित्रांनो दुसरं महत्त्वाचं काय, सुखदायक राज्य प्रकरणे निबंध अशा प्रकारची दोन तीन ग्रंथ, एक वृत्तपत्र एवढं जरी लक्षात ठेवलं तरी आपल्याला परीक्षेमध्ये यावरती प्रश्न आपला चुकू शकत नाही, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. समजतंय? इतकंच याच्यावरती परीक्षेला विचारलं जातं. याच्या पलीकडे विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणजे विष्णू भिकाजी गोखले यांच्याबद्दल परीक्षेला विचारलं जातं, या पलीकडे आयोग जात नाही. तुम्ही पी वाय क्यू देखील बघू शकता. आता मित्रांनो आपण काय पाहतोय, आता आपण पाहणार आहोत विष्णुशास्त्री पंडित. कळलं? आता विष्णुशास्त्री पंडित यांच्याबद्दल मित्रांनो लक्षात घ्यायचंय. तर विष्णुशास्त्री पंडित जे आहेत त्यांचा कार्यकाळ हा मित्रांनो त्यांचा कार्यकाळ हा अठराशे सत्तावीस ते अठराशे शहात्तर इतका आहे. कळलं का तुम्हाला? अठराशे सत्तावीस ते अठराशे शहात्तर, अठराशे सत्तावीस ते शहात्तर. मित्रांनो विष्णू परशुराम शास्त्री पंडित नाव तिकडं काय, विष्णुबुवा ब्रह्मचारींचं नाव काय, विष्णू भिकाजी गोखले, आणि यांचं काय, विष्णू परशुराम शास्त्री पंडित. लक्षात आलं? अशा दोन गोष्टी लक्षात घ्या. त्यानंतर ते सातारचे होते मित्रांनो आणि अठराशे सहासष्टला त्यांनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केलेली आहे. आणि हेच मित्रांनो इंदू प्रकाश या वृत्तपत्राचे काय रे संपादक होते, हेच लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्याला परीक्षेला फक्त विष्णुशास्त्री पंडित यांच्याबद्दल एकच प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे इंदू प्रकाश हे वृत्तपत्र आपल्याला परीक्षेला विचारलं जातं. कळलं तुम्हाला? आणि हे इंदू प्रकाश वृत्तपत्र तेच आहे ज्या वृत्तपत्रामध्ये मित्रांनो रानडे यांनी काय केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे.
कळलं? परीक्षेला जर तुम्हाला विचारलं इंदू प्रकाश वृत्तपत्र कोणाचं आणि तिथं जर विष्णुशास्त्री पंडितांचं नाव नसेल आणि महादेव गोविंद रानडे यांचं नाव असेल तर मित्रांनो बिनदिक्कतपणे त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? महादेव गोविंद रानडे आहे हे लक्षात घ्यायचं आहे. परंतु इंदू प्रकाश हे वृत्तपत्र कोणाचं आहे मित्रांनो? इंदू प्रकाश हे वृत्तपत्र विष्णुशास्त्री पंडित यांचं आहे. कळलं? परीक्षेला काय विचारलं? हे पुनर्विवाह उत्तेजक मंडळी यावरती प्रश्न आलेला आहे आणि त्यानंतर दुसरी गोष्ट इंदू प्रकाश या वृत्तपत्रावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाहाचा कार्य त्यांनी मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. कळलं तुम्हाला? विधवा विवाह याचा मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. त्यानंतर हिंदू धर्म व्यवस्थापक सभेची स्थापना त्यांनी केली. कशाची केली? हिंदू धर्म व्यवस्थापक सभेची स्थापना त्यांनी केलेली आहे आणि यांना मित्रांनो महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर म्हटलं जातं आणि यावरती कार्य आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. कळलं तुम्हाला? एक एक तर महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर, परत ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाहाचं मराठीमध्ये भाषांतर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इंदू प्रकाश. एवढ्या तीन जरी तुम्ही गोष्टी लक्षात ठेवल्या तरी तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न चुकणार नाही, कारण आयोग हा इथेच प्रश्न विचारतो. मला सांगा, सगळ्या गोष्टी ह्या वाचायच्या नसतात, सगळ्या गोष्टी ह्या पाठ करायच्या नसतात. सिलेक्टेड रीडिंग, सिलेक्टेड पाठांतर जरी केलं तरी मित्रांनो काय रे आपण परीक्षेमध्ये चांगले मार्क घेऊ शकतो हे आपण लक्षात घ्यायचं आहे. सगळं पाठ करायला जाल तर कन्फ्युजन होणार, सगळं पाठांतर होत नसतं, सगळं परीक्षेला येत नसतं. मला सांगा कंबाईनला किती प्रश्न आहे? दहा प्रश्न आहे. दहा प्रश्नातले पाच प्रश्न भारताचे आहेत, पाच प्रश्न महाराष्ट्राचे आहेत. आता भारताच्या ह्याच्यामध्ये समाजसुधारक एवढे विचारत नाहीत, परंतु महाराष्ट्रामध्ये समाजसुधारकांचा अभ्यास आपल्याला करताना आपल्याला परीक्षेला किती प्रश्न येणार आहेत? दोन. कारण उरलेल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कामगार चळवळ आहे, नंतर सामाजिक चळवळी आहेत, शेतकरी आदिवासी चळवळ आहे, परत क्रांतिकारी चळवळ आहे, सगळे गव्हर्नर जनरल एल्फिन्स्टन वगैरे ग गव्हर्नर जनरल आहे, सगळे जमीनदारी पद्धत आहेत. लक्षात आलं? इकडे कुठेतरी एक दोन प्रश्न आहे. अठरा सत्तावन्नचा उठाव आहे, दरवर्षी अठरा सत्तावन्नच्या उठावावरती प्रश्न आहे. हिंदू महासभेवरती दरवर्षी प्रश्न विचारला जातो. मग मला सांगा अशा कंडिशनमध्ये दहाच प्रश्न आपल्याला परीक्षेला येणार आहेत, त्यातले दोन किंवा तीनच प्रश्न हे समाज सुधारकांवरती येणार आहेत. मग अशा वेळेस आपण जे मार्केटमध्ये अवेलेबल जे जाड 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 जी पुस्तकं आहेत समाज सुधारकांची, एवढ्या पुस्तकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे का रे? नाही, काही गरजेचं नाही. कॉस्ट बेनिफिट रेशो अभ्यास करताना कॉस्ट बेनिफिट रेशो बघायचा. हे पान मी वाचल्यानंतर ह्या पानातलं मला किती फायदा होणार आहे, हे मी पान वाचतोय ह्या पानातलं परीक्षेला येणार आहे का, ह्या पानामधलं पी वाय क्यूला आलेलं आहे का नाही. उगाच काहीतरी बावळटासारखं पान घ्यायचं आणि वाचत बसायचं, असं करायचं नाही, याने रिझल्ट जातो. यानेच काय मला सांगा, सकाळी आपण लायब्ररीमध्ये आल्याच्या नंतर पॉलिटीचं पुस्तक घेऊन मुलं बसतात दिवस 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 पॉलिटीचा अभ्यास. अरे असा अभ्यास नाही करायचा, असं केलं कीच आपला प्रॉब्लेम होतो. लक्षात आलं का? पाठांतर कधी चांगलं करायचं असेल तर तुलनात्मक करायचं, कळलं? ट्रिक लावून पाठ करायचं. परीक्षेला काय विचारलंय, पी वाय क्यू कुठं पडलाय, आयोगाचा भर कुठे आहे, कळलं का? प्रिडिक्शन लावायचं. अशा पद्धतीने काय रे आपण अभ्यास करायचा असतो. आता काही काही समाजसुधारक आहेत त्यांच्यावरती कधी प्रश्नच पडत नाही, मग ते समाजसुधारक का वाचायचे?
लक्षात येत आहे तुम्हाला? जिथे आयोगाचं लक्ष जातं तिथे आपलं अभ्यासाचं लक्ष गेलं पाहिजे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. चला, कळलं? त्यानंतर मित्रांनो त्यांनी सरकारी नोकरी ही सोडली होती, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि उद्योगावरती भर स्वदेशीचा पुरस्कार त्यांनी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांची ग्रंथसंपदा जी आहे, ब्राह्मण कन्या विचार, विवाह विचार, विधवा विवाह आणि तुकाराम बाबाच्या अभंगाची गाथा अशा पद्धतीचे कार्य तीन त्यांचे ग्रंथ आहेत. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, विष्णुशास्त्री पंडित यांच्याबद्दल दोन तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. इंदू प्रकाश असेल, त्यानंतर महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर असेल आणि विधवा विवाह त्यांचं कार्य पुस्तक हे लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने त्यांनी कार्य केलेलं आहे. कळलं तुम्हाला? विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि विष्णुशास्त्री पंडित अशा पद्धतीचे दोन कार्य आपण विष्णू या नावाने सुरू होणारे आपण या ठिकाणी समाज सुधारक पाहिलेले आहेत. कळलं तुम्हाला? जर तुम्हाला समाज सुधारकांची जर बॅच करायची असेल किंवा तुम्हाला समाज सुधारक समजत नाहीत तर साडेपाच सहा तासांमध्ये मित्रांनो फक्त नव्याण्णव रुपये प्राइसमध्ये मी सगळे समाज सुधारक हे सहा तासामध्ये संपवलेले आहेत. सगळ्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी पी वाय क्यूला धरून ज्या आलेल्या आहेत त्याच मी काय रे त्या बॅचमध्ये घेतलेल्या आहेत. आणि ती बॅचमध्ये तुम्ही इंडिया हा कुपन कोड टाका आणि हा इंडिया हा कुपन कोड टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय रे मित्रांनो फिफ्टी रुपीज काय मिळू शकतं, त्यामध्ये ऑफ मिळू शकतं आणि तुम्हाला ती बॅच फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आणि सहा तासांमध्ये संपणारी आपल्या द कंबाईनवालाच्या काय रे ॲपवरती अवेलेबल आहे आणि तिथून तुम्ही ती ॲप खरेदी करू शकता. लक्षात आलं? मी आणखी एक दुसरी गोष्ट तुम्हाला मला फार प्रकर्षाने सांगायचे की तुम्हाला जर इतिहासाच्या अभ्यासाबद्दल कसल्याही प्रकारची अडचण असेल तर मित्रांनो तुम्ही मला कधीही काय करा विचारू शकता. आणि आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे द कंबाईनवाला ते काय करा तुम्ही सगळ्यांनी जॉईन करा. तिथं मला तुम्ही काही अडचण असेल तर विचारा. मी काय करतो तिकडे नोट्स टाकत असतो, इतिहासाचे काही प्रश्न तिथे टाकत असतो. त्यामुळे तुम्ही नेक्स्ट अपडेटसाठी व्हिडिओसाठी तुम्ही काय करा टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सांगायला पाठवायला आवडल्यानंतर काय माझं चुकत जरी असेल ते देखील मला सांगा, म्हणजे मी इम्प्रूव्हमेंट करेल. कारण आपल्या सगळ्यांनाच चुकत चुकतच शिकायचं आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. समजतंय? आपण या ठिकाणी थांबतोय. I hope तुम्हाला सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजल्या असतील. Thank you.